नमस्कार, Home food-Marathiमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने, हाताला चटके न लागता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी पाव कप शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपण मंद आचेवर खमंग असे परतून घेऊया छान तळतळेपर्यंत. अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. बघा, आता आपण शेंगदाणे काढून घेऊया. 1 कप मी तीळ घेतलेले आहेत, वजनी प्रमाण 200 ग्रॅम आहे. गावरान तीळ आहे. तीळसुद्धा मंद आचेवर छान खमंग आपण भाजून घेऊया आणि काढून घेऊया एका ताटामध्ये. त्यानंतर कढईमध्ये मी 1 चम्मच तूप घातलेले आहे. त्यामध्ये 1 कप गूळ घातलेला आहे, वजनी प्रमाण 200 ग्रॅम. आता त्यामध्ये 2 चम्मच मी पाणी घालते आहे. त्यामुळे आपला जो पाक आहे हा सुद्धा ढिसर होतो आणि चांगला होतो. अशा पद्धतीने आपण पाक तयार करून घेऊया. तोपर्यंत आपण जे शेंगदाणे घेतलेले आहे त्याची साल काढून आणि वाटीने असे कुचकरून घेऊया. अशा पद्धतीने जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे आहे. परत आपला आपण पाक पाहूया. त्यामध्ये मी चिमूटभर खाण्याचा सोडा घालते आहे. सोडा घातल्याने पाक हा नरम होतो आणि लाडूसुद्धा आपला नरम होतो आणि बरेच दिवस मऊ राहतो. बघा, अशा पद्धतीने पाक छान फुललेला आहे. आता आपण पाक चेक करायला घेऊया. एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि थोडासा पाक टाकून पाहते. त्यानंतर 1-2 सेकंदांनी थोडंसं पाक कडक झाल्यानंतर बघायचं की पाकाची छान जर गोळी झाली तर समजायचं की आपला पाक लाडू करण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीचा पाक आपल्याला लाडू करण्यासाठी हवा आहे. बघा, आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण जो पाक आहे त्याचं मंद आचेवर करून घेऊया गॅस. आता आपण जे शेंगदाणे आणि तीळ घेतलेले आहेत वाटून ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. बघा, शेंगदाणे आणि तीळ आता घालून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही विलायची पावडरसुद्धा घालू शकता आवडीनुसार, किंवा ड्रायफ्रूट तुम्हाला जर आवडत असेल ते सुद्धा तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीने आपण पूर्णपणे लाडूचे मिश्रण मिक्स करून घेऊया. लाडूचं मिश्रण पूर्ण आता मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करू, एक ताट घेऊया. ताटाला छान भरपूर तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे काय होईल, आपण जे हे लाडूचे मिश्रण घालणार आहोत ते ताटाला चिटकणार नाही आणि व्यवस्थित ताटसुद्धा स्वच्छ राहील आपलं. आता छोटे छोटे याचे पार्ट्स आपण काढून घेऊया लाडूचे, त्यामुळे आपल्याला लाडू वळायला सोपी जातील आणि हाताला चटकेसुद्धा बसणार नाही. हे छोटंसं मिश्रण लवकर थंडसुद्धा होईल आणि पटापट आपल्याला लाडू वळता येईल. जर घरामध्ये मेंबर असतील भरपूर, त्यांना सर्वांना बनवून पटापट लाडू वळून घ्यायचे. आता छोटासा हाताला पाणी लावून सगळ्यात पहिले जो पोर्शन काढलेला आहे मी तो घ्यायचा आणि लाडू बांधून घ्यायचा. बघा, अशा पद्धतीने छान गरगरीत गोल असा लाडू तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण संपूर्ण लाडू आता तयार करून घेऊया. बघा, हाताला कोणत्याही प्रकारचा चटका वगैरे न लागता व्यवस्थित लाडू बांधल्या जात आहेत. अगदी शेवटचा लाडूसुद्धा व्यवस्थित बांधला जातो.
बघा, शेवटचा लाडूसुद्धा व्यवस्थित तयार झालेला आहे आणि ताटालासुद्धा काही मिश्रण चिटकलेले नाही आहे. अशा पद्धतीने एकदा लाडू नक्की बनवून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.